सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण बघणार आहोत श्लोक क्रमांक 16. श्लोक पाहूयात. अनंत विजयं राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकौ सुघोषमणिपुष्पकौ. श्लोकाचा अर्थ पाहूयात. अनंत विजयम म्हणजे अनंत विजय नामक शंख, राजा म्हणजे राजा युधिष्ठिर, कुंतीपुत्र म्हणजे कौंतेय, युधिष्ठिर, नकुल, सहदेव, च म्हणजे आणि, सुघोष मणिपुष्पकौ म्हणजे सुघोष आणि मणिपुष्पक नामक शंख. आणि श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने अनंत विजय नावाचा शंख आणि नकुल व सहदेव यांनी सुघोष व मणिपुष्पक नावाचे शंख वाजविले. संजय पुढे सांगतोय की कुंतीपुत्र राजा म्हणजेच युधिष्ठिराने अनंत विजय नावाचा शंख वाजविला. इथे संजयने युधिष्ठिराला राजा म्हटले आहे. खरे तर युधिष्ठिराला राज्याभिषेक झालेला नाही, तरीही तोच खरा राजा आहे असे संजय धृतराष्ट्राला सांगत आहे. संजय धृतराष्ट्राच्या मनाला आनंद होईल असे बोलणारा सामान्य पत्रकार नाही, तर तो सत्य आणि न्यायाची बाजू न घाबरता धृतराष्ट्राला सांगत होता. न्यायाने युधिष्ठिराचा राज्यावर अधिकार होता, पण त्याच्याकडे राज्य नव्हते. संजयाने मोठ्या चतुराईने धृतराष्ट्राला सांगितले की पांडुपुत्रांना फसविणे आणि आपल्या स्वतःच्या पुत्रांना राज्याच्या सिंहासनावर बसविण्याचा प्रयत्न करण्याचे धोरण चुकीचे आहे व ते स्तुत्य नाही. पूर्वलक्षणांवरून तर संपूर्ण कुरुवंश या महायुद्धामध्ये मारला जाईल हे स्पष्टपणे कळून आले आहे. पितामह भीष्मांपासून ते अभिमन्यूसारख्या नातवंडांपर्यंत, तसेच जगातील इतर सर्व राज्यांचे राजे जे युद्धावेळी उपस्थित होते त्या सर्वांचा विनाश निश्चित होता. राजा धृतराष्ट्रामुळेच ही आपत्ती कोसळली होती, कारण त्याने आपल्या मुलांनी स्वीकारलेल्या धोरणाला उत्तेजन दिले होते.
त्यानंतर नकुल व सहदेव यांनी सुघोष व मणिपुष्पक नावाचे शंख वाजविले. नकुल आणि सहदेव हे माद्रीचे पुत्र होते. माद्री पांडू महाराजांच्या मृत्यूसमयी सती गेली होती. त्यानंतर कुंतीनेच तिच्या पुत्रांचा सांभाळ केला होता. अशा प्रकारे भगवंतांनी शंख वाजवल्यानंतर पांडवांनी आपले एक एक शंख वाजविले. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.